माध्यमातून माझी सरकारला विनंती आहे की कोणत्याही निकषाची कोणत्याही तात्काळ जाफराबाद तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजाराची मदत घोषित करा.
इकडून हे पूर्ण आलं पाहिजे.
अगोदर सुद्धा जाफराबाद तालुका दुष्काळामध्ये घेतला नव्हता.
त्याला ओपन करा ना, चालू आहे ते.
जे माय आणि धरणी ठाय म्हणजे एक प्रकारे आसमानी संकट आहे, सुलतानी संकट आहे. सरकारला शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला बिलकुल वेळ नाहीये. सरकारचे जर राजकारणाचे प्रश्न संपले असतील, पक्ष फोडायचे प्रश्न जर संपले असतील, शेतकऱ्याला यावर्षी शेतमालाला भाव भेटला नाही, कापूस बेभाव गेला, सोयाबीन बेभाव गेलं, शेतकऱ्याच्या घरामध्ये आज काही नसताना जो काही कांदा असेल किंवा गहू असेल, मका असेल, हरभरा असेल, पूर्णपणे जमीनदोस्त झालेला आहे. अक्षरशः तुम्ही परिस्थिती पाहू शकता, हे दाखव. आपण परिस्थिती पाहू शकता की कशा पद्धतीच्या गारा या ठिकाणी झालेल्या आहेत. माझे काही तरुण मित्र या ठिकाणी या गारा खेळतात, जसं काही काश्मीर किंवा आपण विदेशामध्ये आहोत की काय, अशी परिस्थिती आहे.
पण मित्रांनो, दुःखात आहे इथं. हा, हे हे काश्मीर नाही, दुःखात घटना आहे.
म्हणजे हे काश्मीर नाही, हे दुःखाची घटना आहे.